Audio Jungle.
प्राथमिक माहितीनुसार एका कंटेनरचा ब्रेक फेल झाल्याने जवळपास पंधरा ते वीस गाड्यांना धडक बसली आहे. या भीषण अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अपघात खोपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत नवीन बोगदा ते फूड मॉल हॉटेल दरम्यान घडला. मुंबई लेनवर असलेल्या या उतारावर कंटेनरचा ताबा सुटल्याने त्याने समोर असलेल्या अनेक चारचाकी आणि मालवाहू वाहनांना जबर धडक दिली. अपघातातील वाहनांचे प्रचंड नुकसान झाले असून काही गाड्या अक्षरशः चक्काचूर झाल्या आहेत. तरीही सुदैवाने या भीषण अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती आहे. मात्र अनेक प्रवासी किरकोळ ते मध्यम स्वरूपाच्या दुखापतींनी जखमी झाले आहेत. घटनास्थळी खोपोली पोलिसांनी तात्काळ धाव घेतली असून मदत व बचाव कार्य सुरू आहे. महामार्गावर वाहतूक मोठ्या प्रमाणात ठप्प झाली असून वाहतूक पोलिसांकडून वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत.